झाडावर चढलेला जो व्यक्ती आहे तो फिल्म प्रोड्युसर डायरेक्टर असल्याचं त्याचं म्हणणं आहे आणि त्यांनी एक फीचर फिल्म तयार केली होती आणि ही फिल्म तयार केली असतानाच सेन्सॉर बोर्ड त्याच्याकडे पैसे मागत असल्याचं त्याचं म्हणणं आहे. त्यांनी सेंट लेडी नावाचा एक पिक्चर सुद्धा काढला होता आणि त्यासाठी सेन्सॉर बोर्ड मोठ्या प्रमाणात पैसे मागत आहे असं त्याचं म्हणणं आहे आणि तीच मागणीसाठी म्हणून त्यांनी झाडावर चढलेला आहे. गळ्यामध्ये कुलूप, साखळी, त्याचबरोबर हातामध्ये कैची सुद्धा घेतलेली आहे. प्रोड्युसरला बोलवा, महेश कोठारे जे आहेत त्यांना बोलवा, त्यांच्याशी मी बातचीत करणार आहे. मराठी चित्रपटसृष्टीसाठी खूप जेव्हा परमिशन काढावी लागते तेव्हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, पैसे मागितले जातात, मराठी माणसाला फिल्म काढू दिल्या जात नाही, अशा प्रकारचं त्याचं म्हणणं आहे. आणि आता अग्निशामक दल आणि पोलीस त्याला खाली उतरवण्यासाठी कन्व्हिन्स करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
ठीक मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.